So hello guys, तर मी आणि माझी मम्मा आम्ही दोघं चाललो घुमी घुमी करायला. So stay tuned for the full video. Bye.
So मम्मीसोबत जाताना अशी मज्जा तरी येते, पण भाई खूप जास्त आपण स्ट्रेसफुल असतो, कारण की आपल्या लोकांना फक्त फ्रेंड्स लोकांसोबत जायची आदत असते. त्याच्यामुळे आपण लोक मम्मीसोबत जाताना थोडंसं थोडंसं वियर्ड वागतो. तर मी आणि माझी मम्मी बसमध्ये बसलो आणि आमचं ट्रॅव्हलिंग जे आहे ते सुरू झालेलं होतं. आणि मला खूप जास्त नाईटलाच फक्त ट्रॅव्हल करायला आवडतं, कारण की डेमध्ये ते ऊन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि तुम्हाला पण माहिती आहे आपल्याकडे किती थंडी आहे, म्हणून मी तोंड पण बांधलं होतं, जॅकेट पण घातलं होतं, कॅप पण घातली होती. आणि भाई मी प्रवास सुरू केला होता रात्री आणि जसे मी डोळे उघडले तशी झालेली होती एवढी सुंदर सकाळ. तुम्ही बघू शकता किती सुंदर दृश्य आहे हे सगळं. आणि आपल्या मुंबईमध्ये अशा गोष्टी बघायला भेटणं, ते पण डोळे उघडले उघडले, हे खूप जास्त रेअर गोष्टी आहेत. तर डोळे उघडले एवढं सगळं छान होतंच, पण भाई काच उघडून सगळं दृश्य बघायची एवढी म्हणजे हिंमत नव्हती, कारण की खूप जास्त थंडी होती तिकडे. नंतर आम्ही पोहोचलो आमच्या डेस्टिनेशनवरती आणि तिकडे आम्हाला घ्यायला आला होता माझ्या मामाचा मुलगा, कारण की माझी मम्मी तिकडे खूप जास्त लाडकी आहे, लाडाची आत्या आहे तिकडे, म्हणून तुझ्या मम्मीसाठी घ्यायला आलेली गाडी आणि मम्मीसाठी आली म्हटल्यावर मी तर त्याच्यामध्ये बसून जाणारच होती. पुढे आमच्या दोघींचं कसं नौटंकी चाललंय प्लीज बघा.
चिकुडा चिकुडा कोण आहे चिकुडा? चिकुडा.
चिकूच्या माऊने चिकूसाठी गिफ्ट आणले होते, म्हणून चिकूचे डोळे बंद करायला सांगितलेले. चिकूचे रिॲक्शन्स बघा.
काय ते चिकू?
आवडली तुला? कशी वाटते?
चिकू, डोळे बंद कर, डोळे बंद कर.
छान आहे बाबा, मौनी तुला गिफ्ट आणले बाबा.
हात पुढे कर, ते ठेव खाली. हा. हे काय चिकू? इकडून इकडून.
तर काहीच कसं आहे ना, आमच्या चिकूला आहे ना खूप मेकअप करायचा शौक आहे, पण तिच्याकडे नकली मेकअप किट होता, म्हणून मी तिला हा घेऊन गेली, जो तिच्या तोंडावरती यूज नाही करायचा आहे, तो दुसऱ्यांच्या चेहऱ्यावरती यूज करायचा होता. आमच्या चिकूला कपडे पण भेटलेले आहेत गिफ्टमध्ये. तर आमची चिकू कशी दिसते प्लीज तुम्ही पण बघा. तर आमची चिकू जी आहे ती खूप जास्त गोड तर दिसतेच आहे, पण आता जो मेकअप किट आणलेला आहे तो आता कोणावरती यूज करायचा, तर तो आता करायचा आहे चिकूच्या माऊवरती यूज. आणि आता आम्ही बघणार आहोत की आमची चिकू कशी मेकअप करते. सो गाईज प्लीज तुम्हाला पण जर मेकअप हवे असतील लग्नासाठी तर प्लीज आमच्या चिकुडीला ऑर्डर द्या. आमची चिकुडी खूप सुंदर मेकअप करून देते, तुम्हाला दिसेलच की आमची चिकू किती सुंदर मेकअप करते गाईज.
तर गाईज, जर तुम्हाला पण एवढी सुंदर मेकअप आर्टिस्ट हवी असेल तर नक्कीच मला DM करा. मी तुम्हाला आमच्या मेकअप आर्टिस्टचा जो आहे तो नंबर पाठवेल आणि तुम्हाला पण एवढा सुंदर जो आहे तो मेकअप करायला भेटेल, कारण की एवढा सुंदर मेकअप तुम्हाला दुसरीकडे कुठेच करून भेटणार नाहीये, जो फक्त आणि फक्त आमच्या चिकुडीकडे करून भेटणार आहे. आणि काही तुम्हाला माहिती आहे का, आमच्या चिकूचं नाव जे आहे ते नारायणी आहे, जे खूप सुंदर नाव आहे. तर तुम्ही बघू शकता चिकूच्या माऊचा मेकअप आणि चिकूचा मेकअप. प्लीज गौर से देखिए इन दो चेहरों को, जो आपको किधर भी नजर नहीं आ सकते, क्योंकि इतना मेकअप थापा है उन लोगों ने.
मेकअप जो आहे
तर आपल्या सगळ्यांना एवढी ओपन स्पेस फक्त जी आहे ती गावालाच भेटू शकते, कारण की गावालाच एवढं ओपन आहे आपल्याकडे, जिकडे आपल्याला गाई, बैल, गोट, म्हशी ह्या सगळ्या गोष्टी बघायला भेटतील. आणि मी आणि चिकू जे आहेत ते आम्ही बाहेर असंच झोपलो होतो, लोळत होतो आणि चिकू आणि मी ओव्हर ॲक्टिंग नाटकी करत होतो, जे तुम्ही आमची ओव्हर ॲक्टिंग बघू शकता. तर तुम्हाला माझ्या मागे दिसत असेल की चिकुडी डोअर ओपन करते कारचा, पण तिला काय ओपन होत नव्हता, कारण की ती कार तिच्यापेक्षा खूप जास्त मोठी होती. मग नंतर मी, चिकू, माझी मम्मी वगैरे आम्ही लोक निघालेलो आहोत शेतामध्ये जायला, कारण की आम्ही लोक असं गावाला आल्यावरती आम्हाला मज्जा येते शेतात जायला. तर काहीच गावाला गेल्यावरती माझं सगळ्यात बेस्ट मुमेंट असतात जे मी शेतात जाते, कारण की मला शेतात जाऊन काम करायला खूप जास्त आवडतं. कारण की प्रत्येक वेळेस मी जेव्हा जेव्हा शेतात जाते तेव्हा ते मला एक नवीन एक्सपेरिमेंट करायला भेटतो आणि मी एक नवीन गोष्ट शिकते, कारण की मुंबईमध्ये आपण अशा कोणत्याच गोष्टी शिकू शकत नाहीत. त्याच्यामुळे मला खूप जास्त आवडतं शेतात जायला आणि मी खूप जास्त एन्जॉय करते. आणि गाईज, तुम्हाला जे आता दिसत आहेत ती आहेत आमची डाळिंबाची झाडं, जी आम्ही 400 झाडं लावलेली आहेत आणि ती खूप जास्त मस्त आहेत गाईज. जेव्हा मी नेक्स्ट टाइम जाईल तेव्हा तुम्हाला नक्कीच दिसेल की आम्ही लोक काय करत होतो. तर गाईज, इथे आम्ही छोटंसं शेत केलं आहे, जिकडे आमची रेग्युलरची झाडं आहेत, जी म्हणजे आपण मिरचीचं झाड आहे, तिथे गवारीच्या शेंगा आहेत, त्याच्यानंतर वांग्याची पण झाडं आहेत. तर आमच्या मिरचीच्या झाडाला मिरच्या आलेल्या होत्या, ज्या हिरव्या आणि लाल आलेल्या होत्या. आणि मी खरं सांगू, लाईफमध्ये फर्स्ट टाइम मिरचीचं झाड बघितलं होतं, ज्याला एवढ्या छोट्याशा झाडाला पण एवढ्या सुंदर सुंदर मिरच्या आलेल्या होत्या. गाईज, त्याच्यानंतर आम्ही गेलेलो आहोत आमच्या शेततळ्यावरती, म्हणजेच आमच्या मामाच्या शेततळ्यावरती, कारण की आमच्याकडे लिंबाची झाडं आहेत, खूप जास्त झाडं आहेत, ते तुम्हाला मी दाखवतेच. पण हे शेततळ पण एवढं क्यूट आहे आणि याच्यामध्ये आम्ही लोकांनी मासे पण टाकल्यात. तर आम्ही इकडे आलो होतो माशांना खाऊ टाकायला. तर आम्ही माशांना खाऊ टाकल्यावरती तुम्हाला पुढे दिसेलच की भाई एवढे मासे आले होते आणि मस्त छान छान मासे होते, मोठे मासे होते. गाईज, मुलं ही देवघरची फुलं आहेत हे म्हणतात ते खरंच खरं आहे, कारण की आमची चिकुडी जी आहे ते एक मासा आला की माऊ ते बघ मासा आलाय, माऊ ते बघ मासा आलाय, माऊ ह्या मासाची व्हिडिओ काढ, माऊ त्या माशाची व्हिडिओ काढ, अशी मला करत होती. आणि खरंच खूप छान वाटत होतं, कारण की आमच्याकडे खूप एक छोटी छोटी मुलं नाही आहेत आणि ही आमच्याकडे सगळ्यात क्यूट बेबी आहे. आणि गाईज, त्यानंतर मला बघायला भेटलेला आहे एवढा सगळ्यात सुंदर सनसेट.
खूप छान व्ह्यू होता, जिकडे बघू तिकडे फक्त खाली जमीनच होती. आणि गाईज, आमच्या लिंबांची झाडं बघा कशी अवस्था आहे या लिंबांची, एवढी लिंब खाली पडलेत. साला मी या लोकांना बोलते की लिंब मला आणून द्या, मी इकडे लिंबांचा धंदा टाकते, कारण की 20 रुपयाची 2 आणि 3 लिंब आहेत आणि इथे 100, 200, 300, 500, 1000 करोडोचे लिंब जे आहेत ते खाली पडलेले आहेत. आणि गाईज, खूप छान लिंब आहेत, मोठी लिंब आहेत. मला सगळ्यात जास्त आनंद तेव्हा होतो भाई, मी या लिंबांना बघितल्यावरती असं वाटतं वाव यार, किती सुकून आहे इकडे. भाई पण खरं सांगू, लिंब काढणं एवढं सोपं नाहीये, कारण की लिंबांच्या झाडाला जे आहे ते काटे असतात आणि ते काटे टच टच टोचतात, त्याच्यामुळे खूप जपून लिंब काढावी लागतात. तर मी पण खूप हळूहळू लिंब काढत होती. आणि हे आहे आमचं सुंदर असं शेत, जिकडे आता थोड्या दिवसानंतर डाळिंब येणार आहेत आणि आम्ही खूप डाळिंब खाणार आहोत. आणि आमचं छोटूसं घर शेतातलं.
आणि चिकू आणि मी आहे खूप जास्त दमलेलो होतो, त्याच्यामुळे आम्ही लोकांनी क्रीम बिस्किट, फ्रुटी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आणलेल्या होत्या. तर मी घेतलेलं आहे ऑरेंज क्रीम बिस्किट आणि चिकूने घेतलेलं आहे ग्रीन. तर मला ऑरेंज खूप जास्त आवडतं म्हणून मी ऑरेंज घेतलेलं आहे. तर गाईज, हा जो आहे तो आमचा एक छोटा डॉन चालत येतोय. तुम्हाला असं वाटत असेल हा खूप छोटा आहे, पण हा छोटा नाही आहे, हा छोटा पॅकेट बडा धमाका आहे. किती पण रागात असेल आणि आपण बोललो चिकू तुझे केस नीट कर, तर आमच्या चिकू लगेच केस नीट करते आणि एकदम सुंदर मुलगी बनून आमच्या समोर येते.
आता मी आणि माझी मामी जी आहे ते आम्ही शेतामध्ये लसूण लावणार आहोत, म्हणून आम्ही हा लसूण जो आहे तो साफ करत आहोत. तर लसूणचे मोठा मोठा असतो, तर लसूण घ्यायचा आणि शेतामध्ये कसा लावायचा हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतेच, पण त्याच्या अगोदर बघा की त्याच्यासाठी पण एवढी प्रोसेस असते की लसूण काढा, सॉल्व्ह करा. आणि आमच्या चिकूला असं वाटतंय की चिकूने असे 2 वेळा फक्त पाय मारल्याच्या नंतर तिथे खड्डा होणार आहे. आणि आमचे चिकू गोंडस बाबू एक पूर्ण ॲपल खात आहे, कारण की आमच्या बाबूला फ्रूट्स जे आहेत ते खूप जास्त आवडतात. नंतर तुम्हाला तर दिसत असेल की माझी मामी जी आहे ती शेतामध्ये कांदा पेरते. तर कांदा कसा लावायचा असतो ते तुम्ही बघू शकता. माझ्या हातात ज्या दिसत आहेत ते तुम्हाला कांद्याच्या बिया दिसत आहेत, ह्या बिया फक्त टाकायच्या आहेत. आता मी घेतलं म्हणजे आमच्या चिकूला आता घेणारच आहे. सगळ्यात मोठा शेतकरी आमचा चिकू आहे इथे. तर असं फक्त टाकत जायचंय, टाकत जायचंय आणि त्याला पाणी सोडत जायचंय. तर जसं आपण कांदे असे टाकतो, कांद्याच्या बिया जर आपण अशा टाकल्या तर त्याच्यामध्ये कांदे येतात. हे मला पण माहिती नाहीये, मी पण हे फर्स्ट टाइम बघितलेलं आहे. तर ते मी नेक्स्ट टाइम जेव्हा जाईल तेव्हा मी बघेल. भाई त्या बिना चपलीच्या चालताय, तुम्हाला दिसतंय का? चला मी 2 मिनिटं चालली तर माझ्या पायाला असं दगड टोचत होती. आणि ह्या खूप मस्त आरामात चालतात, ह्यालाच म्हणतात खरा शेतकरी. नाही तर आपण थोडासा काटा लागला, थोडंसं धुळू लागलं तर बाई आपली नाटकं माहिती आहेत ना. आणि आमच्या चिकूचा ड्रामा बघा, चिकू आमच्या तिथे पोस आणि पूर्ण खाते ॲपल. नंतर हा आमचा छोटा डॉन जो आहे तर त्या डॉन आमच्या शेतीसाठी, तर आमच्या चिकूने आम्हाला एवढी मदत केलेली आहे, एवढी मदत केलेली आहे की बिचारी चिकुडा पूर्ण आमची दमून गेलेली आहे. तुम्ही बघू शकता किती मन लावून काम करते. एवढं मन लावून तर मी पण तिथे काम केलं नव्हतं जेवढी आमची चिकू, माय गॉड किती जड उचलतंय ग माझं बाळ. बस बस झालं चिकू, बस झालं.
चिकूला पण हे करताना मज्जा येते, कारण की मी असेल तेव्हा चिकू रानात येते, अदरवाईज त्याला कोणीही घेऊन येत नाही, कारण की चिकूची मज्जा चालू आहे. तर गाईज, आता मी कोयता घेतलेला आहे आणि आता मी चाललेली आहे लसूण लावायला. माझी मम्मी आम्हाला लसूण जे आहे ते असे एक एक पाकळी सोलून देते, कधीतरी ती काम करते. सो गाईज, तुम्ही बघू शकता माझ्या मम्मीला काम करताना, अदरवाईज तुम्हाला ऑलवेज मीच काम करताना दिसेल. आणि मी आणि माझ्या गोंडस मामी जे आहेत ते आम्ही दोघी जणी मिळून लसूण लावतोय. खूप मज्जा आली गाईज, पण हे खूप कष्टाचं काम आहे आणि इथे खूप जास्त टाइम लागतो लसूण लावण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता की लसूण कसा लावायचा आहे. एक लसणाची कांडी घ्यायची आहे, थोडंसं तिथे माती साईडला करायची, तिथे लसूण लावायचा आणि परत त्याच्यावरती माती टाकायची एकदम हलक्या हाताने. तर काहीच लसूण लावताना खूप मज्जा तर आलेलीच होती, पण माझे भाई पाय दुखायला लागलेले होते, कारण की मातीमध्ये मी पूर्ण लोळलेली होती, म्हणजे माती माझ्या पूर्ण अंगाला लागलेली होती. आणि हा आमचा आहे सनसेट व्ह्यू आणि आम्ही एवढं लसूण लावलेलं आहे मी आणि मामीने. आणि आता आम्ही परत चाललो आमच्या घरी, कारण की इकडचं सगळं काम झालेलं आहे. अंधार पडतोय, तुम्हाला पण माहिती आहे रात्री जेव्हा अंधार पडतोय तेव्हा शेतात आपण राहत नाही. आणि तिकडे तुम्हाला जे बैल दिसत आहेत ते पण खूप छान होते. तर आम्ही तिकडे बैल पण बघितले, बैलगाडी पण होती. तर बैलांना केलं बाय बाय आणि आम्ही जात होतो आमच्या घरी. आणि इकडचा व्ह्यू खूप जास्त मस्त होता गाईज, एवढा सुंदर व्ह्यू दिसणं खरंच खूप जास्त लकी लागतं. आणि त्याच्यामुळे गावाला जी माणसं आहेत तेच खरं लाईफ जगतायत. आपण इकडे आपल्याकडे पैसा आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण एवढं सुंदर लाईफ आपल्याकडे नाहीये की त्या लोकांना सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या नॅचरल भेटतायत. त्यानंतर जेव्हा आम्ही पुढे गेलो तेव्हा आम्हाला दिसलं एक दुर्मिळ गोष्ट जी आपल्या मुंबईमध्ये सध्या खूप जास्त रेअर झालेली आहे, ती म्हणजे पक्ष्यांचा थवा. तो पण एवढा जवळून एवढा सुंदर व्ह्यू होता, सनसेट पण छान होता आणि पक्ष्यांचा थवा खूप छान वाटत होता. तर हे आहे मक्याचं शेत. मके म्हणजे कणस, कॉर्न्स जे आपण खूप आवडीने खातो पावसाळ्यामध्ये, तर ते कॉर्नचं शेत होतं. नंतर इथे आम्हाला दिसले दोन हरण. तुम्हाला पण दिसते का गाईज? प्लीज नीट बघा तर तुम्हाला दिसणार आहे. तिथे हरणं पण दिसलेली आम्हाला, ती पण दोन दोन हरणं होती गाईज. ते बघा ते छान पळत आहे, ते काय माहित नाही कसे अचानक दिसले आम्हाला, पण दिसले होते भाई आणि खूप मस्त मज्जा आलेली. नंतर तिकडून जेव्हा मी पुढे गेलो तिकडे आम्हाला खूप साऱ्या बकरी दिसलेली होती, म्हणजे गोट्स दिसलेल्या होत्या. आणि मला गावाला आल्यानंतर अगोदर खूप सगळ्या दिसायच्या, बट आता खूप जास्त ह्या गोष्टी पण रेअर झालेल्या आहेत गावाला, कारण की प्रत्येकालाच आपापली कामं आहेत आणि एवढ्या उन्हात जायला आजकाल सगळेजण कंटाळा करतात. नंतर आम्ही ह्या मक्याच्या शेतात आलो, जे तुम्हाला मगाशी दाखवलेलं होतं, कारण की आज आम्ही रिटर्न जाणार होतो म्हणून मक्याच्या शेतामध्ये मी आणि भैया आम्ही दोघं जण आलो होतो आणि आमचा सगळ्यात छोटा डॉन चिकुडा पण आला होता. तर आम्ही मक्याची कणसं घेतली, कारण की मुंबईला आम्हाला घेऊन जायची होती, तर आम्ही एवढी सगळी मक्याची कणसं घेतलेली आहेत. तर स्पेशली आमचं गावाकडे येण्याचं कारण होतं कारण की आम्हाला या छोटूशा पिल्लूला जे आहे ते भेटायला यायचं होतं आणि मम्मी बाबूला झोका देते, कारण की जर बाबूचा उ आ जरी आवाज आला तरी पण आम्ही सगळे लोक जे आहेत ते बाबूला झोका देतो, कारण की जर आमचा बाबू उठला तर नुसता रडतो आणि आम्ही सगळे खूप जास्त परेशान होतो. मग त्याच्यामुळे आमच्या बाबूने थोडा जरी आवाज केला तरी पण आम्ही झोका द्यायला जातो. आणि गाईज खरं सांगते मी तुम्हाला, जेव्हा मी घरी आली तरी पण मला असं बाबूचा आवाज येत होता आणि हात आपोआप हलत होता.
नंतर काहीच आमच्याकडे गावाला आलेले होते मंकीज आणि मी आणि आम्ही लोकांनी, मी, चिकुडा आणि भैयाने, आम्ही लोकांनी सगळ्यांनी जाऊन आणले होते मके, पेरू, ह्या सगळ्या गोष्टी आणल्या होत्या. आणि भाई ह्या सगळ्यांनी मिळून जे आहे ते पूर्ण आमचं सगळं आणलेलं उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. एक मका आम्हाला खायला त्या लोकांनी शिल्लक नाही ठेवलाय. तुम्ही बघू शकता हे कसे खात आहेत भाई. सलग 7-8 जण हे लोक होते, पूर्ण बाहेर ठेवलेलं होतं. आम्ही त्या सगळ्या गोष्टी ह्या लोकांनी संपवून टाकलेल्या आहेत, तिथे उद्ध्वस्त केलेलं आहे. पेरू पण तिकडे तसे पडलेले आहेत, सगळं उद्ध्वस्त करून ते मस्तपैकी इथं जाऊन बसलेले आहेत. तर गाईज नंतर फायनली आमचा घरी जायचा टाइम जो आहे तो आलेला आहे आणि मी आणि मम्मा आता आम्ही घरी जातोय. आम्ही इथून निघालेलो आहेत. खूप जास्त रडायलाच होता कारण की आमची चिकुडा जी आहे, चिकुडाची बडबड, तो गोंडास आमचा एक छोटूस आलेलं बाबू, त्या सगळ्यांना मी खूप जास्त मिस करणार होते आणि मला घरी जायची जरा पण इच्छा होत नव्हती. बट काय करणार गाईज, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपले जॉबवाली पर्सन आहे मी, सो मला जॉबसाठी रिटर्न जावंच लागणार होतं. पण इकडचा व्ह्यू जो आहे तो खूप जास्त मी एन्जॉय करत होते आणि खूप मज्जा येत होती हा व्ह्यू जो आहे तो एन्जॉय करताना. तर गाईज आमच्यासोबत एक मोठा इन्सिडन्स घडलेला आहे. जेव्हा आम्ही रिटर्न येत होतो तेव्हा आमच्या बसचं जे आहे ते टायर पंक्चर झालेलं होतं, ते पण रात्री 2 वाजता, कारण की आम्ही घरी पोहोचणार होतो 4पर्यंत, बट आमच्या बसचं टायर जे आहे ते पंक्चर झाल्यामुळे आम्ही लोक तिथे थांबून राहिलो. आमचा तिथेच 1 तास असाच वेस्ट गेला, 1 तास नाही, हार्डली 15-20 मिनिटं आमची वेस्ट गेली. नंतर मी सगळ्यांना मोटिवेट केलं, येस गाईज आपण करू शकतो, चला आपण सगळे मिळून करूया. मी एकटीच त्यांच्यामध्ये फिमेल होती जी खाली उतरलेली होती. मग मी सगळ्या ड्रायव्हर लोकांना, सगळ्या माणसांना मोटिवेट केलं आणि मग आम्ही लोक हे जे आहे ते टायर लावायला निघालो. मग मी ते टायर जे होतं आतमध्ये ते एक्स्ट्रा टायर काढलं, मग नंतर तो टायर चेंज केला, सगळ्या गोष्टी केल्या. खूप जड टायर आहे भाई, त्या 25-30 किलोचा टायर असेल असं मला तर वाटतंय. आणि मग नंतर आम्ही ते मागचा टायर जे आहे, एक्स्ट्रावाला टायर जे आहे ते काढलेलं आहे. नंतर हा टायरचे स्क्रू लूज केले. हे टायरचे स्क्रू पण जे आहे ते खूप जास्त स्ट्रॉंग होते. त्याच्यानंतर मी आणि मम्मा पण म्हणजे खाली उतरलेली आहे. मग आम्ही दोघींनी थोडीशी शेकोटी घेतली, कारण की इथे लोकांनी शेकोटी लावली होती. आम्ही लोक काम करत होतो, टायर लावत होतो आणि बाकीचे लोक शेकोटी घेत होते. मग नंतर आम्ही लोकांनी शेकोटी थोडीशी घेतली आणि मग नंतर आमच्या लोकांची बस जी आहे ती स्टार्ट झालेली आहे.
Thank you so much guys माझा फुल व्हिडिओ बघितल्याबद्दल and subscribe my channel. Thanks a lot.